नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण Annasaheb Patil आर्थिक विकास महामंडळ शेतकरी कर्ज व्याप व्याज परतावा योजनेअंतर्गत पंधरा लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे कर्ज तुम्हाला मिळण्यासाठी कोणत्या गोष्टी तुम्हाला तर मित्रांनो हे कर्ज मिळण्यासाठी तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी कराव्या लागतील? तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले म्हणजे पात्रता व अटी काय आहेत, कागदपत्रे काय लागणार आहे, अर्ज कुठे करायचा, कसा करायचा, संपूर्ण माहिती आपण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे या योजनेचा उद्देश काय आहे, पात्रता व अटी, आवश्यक कागदपत्रे, अर्ज कसा करायचा, कुठे करायचा, योजनेचे फायदे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत असतील. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले आपण जाणून घेऊयात अन्नासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ या योजनेअंतर्गत थोडक्यात आपण एक माहिती जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, अधिक शे शेती अधिक आधुनिक करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी यासाठी महाराष्ट्र शासनाने अन्नासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या अंतर्गत ही योजना सुरू केलेली आहे. तर या योजनेद्वारे शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी घेतलेल्या कर्जावरील व्याज अनुदान दिले जाते, जेणेकरून शेतकऱ्यांना आर्थिक ताण कमी होईल व शेतीला बन बळकट उत्पन्न मिळू शकेल. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेसाठी तुम्हाला ज्या शेतकऱ्याला आहेत, जे तुम्ही ट्रॅक्टर घेणार आहे त्या ट्रॅक्टरवरती तुम्हाला जे काही व्याज आहे ते व्याज परत मिळेल. जर तुम्ही कोणत्याही तुम्हाला ट्रॅक्टर घ्यायचं असेल त्या ट्रॅक्टरसाठी तुम्ही पात्र असाल. तर शेतकरी मित्रांनो, पात्रता व अटी बघणार आहेत. तर मित्रांनो, ही योजना नक्की कोणासाठी आहे? तर मित्रांनो, अर्जदार हा महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असावा, म्हणजे जो काही अर्जदार आहे हा महाराष्ट्र राज्यातील अर्जदार असावा व अर्जदाराच्या नावे शेती असावी. तर मित्रांनो, शे शेती असावी म्हणजे ज्या शेतकऱ्याला ट्रॅक्टर घ्यायचा आहे त्या शेतकऱ्याकडे सातबारा असावा. अर्जदाराने बँकेकडून क ट्रॅक्टरसाठी कर्ज घेतले असावे, म्हणजे तुम्हाला ज्या ते या योजनेसाठी पात्र व्हायचं असेल तर नवीन ट्रॅक्टर घेणार आहे ते फायनान्स करावं लागेल. फायनान्स केलं तरच तुम्हाला या योजनेसाठी तुम्ही पात्र असणार आहे. आणि तुम्हाला वार्षिक उत्पन्न आहे ते अडीच लाखाच्या आत असणे गरजेचे आहे व योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे तुम्हाला लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला आधार कार्ड किंवा मतदान कार्ड लागणार आहे. त्यानंतर जमीनचे प्रमाणपत्र म्हणजे सातबारा लागणार आहे. त्याचप्रमाणे बँकेचे पासबुक लागणार आहे, उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही लाईट बिल वगैरे देऊ शकतात आणि रेशन कार्ड पण तुम्हाला या योजनेसाठी लागणार आहे. आणि सर्वात मेन म्हणजे तुम्हाला तुमच्या उत्प तुम्हाला तुमचं कास्ट सर्टिफिकेट किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट लागणार आहे. शाळा सोडण्याचा दाखला किंवा मित्रांनो कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. जातीचा दाखला, या दोघी डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे आणि या डॉक्युमेंटवरती हिंदू मराठा असणे आवश्यक आहे, तरच या योजनेसाठी तुम्ही पात्र असणार आहात. तर शेतकरी मित्रांनो, अर्ज कुठे करायचा? अर्ज तुम्हाला एक वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही हा अर्ज करू शकतात किंवा तुमच्या जवळच्या कृषी कार्यालयात किंवा सेवा केंद्रावर जाऊ शकतात आणि या योजनेची संपूर्ण माहिती तुम्ही घेऊ शकतात. तुम्हाला एक वेबसाईट दिलेली आहे, Mahaswayam dot G O V dot in ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती तुम्ही अर्ज करू शकतात. अर्ज केले अर्ज करण्यासाठी हे दि-, वरली, वरील दिलेले सर्व कागदपत्र अपलोड करावी. त्यानंतर तुम्हाला एक एल ओ आय म्हणून जनरेट होतो. एल ओ आय जनरेट झाल्यानंतर तुम्ही या योजनेसाठी पात्र असणार आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी काय फायदे आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. तर ट्रॅक्टर खरेदीवरील व्याजाची मोठी रक्कम शासनाकडून अनुदान स्वरूपात परत मिळते. म्हणजे जे काही तुम्ही ट्रॅक्टर घेणार आहे त्यावरती जे व्याज लागणार आहे ते संपूर्ण व्याज तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये रिटर्न येणार आहे व शेतकऱ्यांना आर्थिक भार कमी होतो. आधुक आधुनिक शेतीसाठी ट्रॅक्टर सहज उपलब्ध होतो. शेतीत यंत्रीकरण वाढ, उत्पादन क्षमतेत वाढ होते. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढी माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला जर अधिक या योजने अंतर्गत काही माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून खाली कमेंट करू शकतात. तुम्हाला संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत सर्व पोहोचवली जाईल. आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वाच्या सर्व अपडेट्स तुम्हाला मिळत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओ मोठा होत आहे, व्हिडिओ येथेच थांबूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.